नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. अखेर राज्य सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात मोठा निर्णय घेत सर्व मागण्या मान्य केल्या आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यभरामध्ये जल्लोष व्यक्त करण्यात येत आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्याच अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका जाहीर करत राज्य सरकारला घरचा आहेर दिला आहे. मात्र या संदर्भात आता शिंदे गटाचे नेते आणि मंत्री दादा भुसे यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्याबद्दल मोठा गौप्यस्फोट केला आहे. नेमकं यावेळी मंत्री दादा भुसे काय बोललेत पाहूया.
आता कोणी हरकत घ्यावी कोणी घेऊ नये असं तर कोण बोलून पण त्याची अंमलबजावणी होईल असं काय नाही. लोकशाही प्रक्रियेमध्ये या गोष्टी चालणार आहेत आणि म्हणून मी आपल्यासमोर मुद्दा ठेवलेला आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जी क्युरेटिव्ह पिटिशन दाखल आहे त्याच्यातली विंडो ओपन आहे आणि त्या ठिकाणी मराठा समाजाचं मागासलेपण जे यापूर्वी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आपण टिकू शकलो नव्हतो तर ते सिद्ध करणं, त्यासाठीचा डाटा कलेक्शन काही महिन्यांच्यापासून तेही काम प्रगतीपथावर आहे. आजही साधारणतः दीड लाखाच्या पुढे शासकीय कर्मचारी तो डाटा कलेक्शनचं काम करता आहेत. एकदा हा डाटा कलेक्ट झाला की तो माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या समोर ठेवला जाईल आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब माननीय सर्वोच्च न्यायालय करेल.
नाही, पण या आरक्षणावर आता भुजबळ साहेबांनी टीका केली आहे. मंत्रिपदाची शपथ घेताना कोणा कोणालाही घाबरणार नाही आणि सगळे समाजाला न्याय देईल असे आम्ही शपथ घेतो. मात्र झुंडमध्ये आले आणि कायदा बदलला असा होत नाही.
मी परत एकदा अतिशय नम्रतेने सांगू इच्छितो, कुठलाही कायदा बदललेला नाही. यापूर्वीचा अस्तित्वातला जो कायदा आहे की एकोणावीसशे सदुसष्टच्या पूर्वी ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना ओबीसीचा लाभ मिळेल. हे हा फार पूर्वीचा नियम कायदा आहे, त्याच्यात बदल थोडी करतो आहोत. त्या नियमाची अंमलबजावणी होते आहे. ज्याच्या कागदपत्रांवर या नियमाप्रमाणे एकोणावीसशे सदुसष्टच्या पूर्वीचे लाभ नोंद आहेत त्याची अंमलबजावणी होणार आहे फक्त. याच्यात कोणाला वाईट वाटायचं किंवा कोणाच्या याच्यातनं काढून घेण्याचा विषय कुठे येतो? मग तो का तो नियम बदला बदलायचा आहे काय आपल्याला?
नाही, पण त्यांनी अशी टीका केली, मागच्या दाराने तो आरक्षण ओबीसी मधूनच दिला जाणार आहे.
हा खोटा अपप्रचार केला जातो. अस्तित्वातले जे नियम कायदे आहेत की एकोणावीसशे सदुसष्टच्या आधी ज्या मराठा समाजाच्या कागदपत्रांमध्ये कुणबी नोंद असेल तो कायद्याच्या चौकटीतच त्या ठिकाणी ओबीसीमध्ये बसतो. मराठा कुणबी म्हणजे ओबीसीमध्ये, हा नियम कायदा आहे.
आणि फार वर्षांच्यापासून त्याची अंमलबजावणी होते आहे. आता फक्त त्याचे शोध मोहीम करून त्या कागदपत्रांचा शोध घेतला जातो आहे आणि एकोणावीसशे सदुसष्टच्या आधी ज्यांच्या नोंदी सापडत आहेत त्यांना त्याचा लाभ मिळणार आहे.
नाही, पण त्याच्यामध्ये सगळे सवरे बी हे करण्यात आलेले, सगळे मान्य जे मागण्या जे होते ते मान्य करण्यात आले.
मला वाटतं की यापूर्वीच्या अस्तित्वात असलेल्या नियमांचं अनुपालन कागदपत्रांची तपासणी करून जर होणार असेल तर त्याच्यात चुकीचं काय?
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.